RTO कॉर्नर ते बळी मंदिर लिंक रोडवर खड्ड्यामुळे रिक्षा चालकाचा नाहक बळी. नाशिक ITI corner ते बळी मंदिर लिंक रोड संपूर्ण रस्त्याची चाळण झालेली आहे. वेळोवेळी प्रशासनाला सांगून सुद्धा या रस्त्याचे खड्डे दुरुस्त करण्यात आलेले नाहीत. 15 दिवसांपूर्वी याच रस्त्यावर एका मोटारसायकल स्वाराचा बळी गेला होता. त्यावेळेस लक्ष मराठी न्यूजने बातमीच्या माध्यमातून प्रशासन जागा करण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासन सोंग घेऊन झोपलेलं आहे. अजून किती बळी जाण्याची प्रशासन वाट पाहणार? आज दुपारी ठीक 2 वाजता एका रिक्षा चालक वळण घेत असताना खड्डा वाचवायला गेला. त्याची रिक्षा पलटी होऊन त्या रिक्षा ड्रायव्हरचा नाहक बळी गेला. सुनील नथू, वयवर्ष 55, राहणार फुलेनगर असे रिक्षा चालकाचे नाव आहे. त्याच्या पाठीमागे दोन मुलं, आईवडील व बायको असा परिवार आहे. घटनास्थळी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण व अधिकारी व कर्मचारी ताबडतोब उपस्थित झाले. त्यांनी 108 ॲम्ब्युलन्सला कॉल करून बोलावले. 108 ॲम्ब्युलन्सचे डॉक्टर समाधान सोनवणे, चालक नारायण जेजुरे ॲम्ब्युलन्ससह हजर झाले. म्हसरूळ पोलीसचे उपनिरीक्षक महिला मयुरी तुरे, विजय गोसावी, तुकाराम बाराईत, योगेश पवार यांनी पंचनामा करून बॉडी पोस्टमॉर्टमसाठी शासकीय रुग्णालय येथे पाठवली. सुनीलच्या परिवाराने स्टार लक्ष मराठी न्यूजशी बोलताना भरल्या डोळ्यांनी सांगितले की, आमच्या घरचा करता गेलाय, आम्ही पोरको झालो, आम्हाला आता कोणाचाही आधार राहिलेला नाही. आज आमचा करता या रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे गेला, याची जबाबदारी कोण घेणार? आता तरी प्रशासनाला जाग येईल का? वृत्तसंकलन रफिक सय्यद.
RTO कॉर्नरपासून रस्त्याने इतके खड्डे झालेले. त्याच्या अगोदर पण स्टार लक्ष मराठी न्यूजने प्रशासनाला जागे करण्यासाठी अनेक वेळा बातम्या लावल्या, पण प्रशासन सोंग घेऊन झोपलेलं आहे. त्यांना मी अगोदरच सांगितलं होतं काय कुठंतरी बळी गेल्यानंतर तुम्हाला जाग येईल का? आज खरोखरच इथं एक रिक्षावर रिक्षा चालक, कॅमेरामॅनला दाखवतो, हे खड्डे आहे, हे खड्डे. रोडापासून कमीत कमी 1 फूट खाली खड्डा आहे, 1 फूट. आणि हे कॉर्नर आहे, हे कॉर्नर आहे. या कॉर्नरवरनं जी गाड्या जाणार ते स्लिप होणार आणि गाड्या स्लिप झाले तर मागून येणारी गाडी रिक्षावर जाणार आणि नाहक त्याचा बळी जातो. ते हे कधी चालणार? अजून किती बळी घेण्याची वाट पाहते? प्रशासन सोंग घेऊन झोपलेला आहे. त्यांना कधी जाग येईल? आज एक नाहक बळी गेलेला आहे. आता याची जबाबदारी कोण घेणार? त्याचे घरचे, त्याचे आई वडील, त्यांना त्यांची बायको, त्यांना जे काही मुलं आहे ते आज अनाथ झालेले आहे. त्याचं कोण पालनहार, कोण जबाबदारी घेणार? कॅमेरामॅनला मी सांगतोय, इथून कॅमेरा दाखवा, इथून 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 दाखवा, या साईडने, या साईडने, इथपर्यंत. या ठिकाणापासून, राजमाता मंगल कार्यालयापासून RTO कॉर्नर पर्यंत असे एक एक फुटाचे रोड तुटलेले क्रॉस आहे. मध्यभागी खूप खड्डे. मी तुम्हाला थोड्या वेळाने परत पुढे दाखवतोय तर किती खड्डे आणि खड्ड्यामुळे अजून किती बळी जाणार याच्या.